Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जलस्रोतांच्या निर्माणाबरोबर भूजल पातळीच्या संरक्षणाची जबाबदारी सर्वांची. शरद पवळे, सामाजिक कार्यकर्ते. सुजलाम सुफलाम महाराष्ट्रासाठी पुरातन जलस्रोतांना पुनर्जीवित करा, शरद पवळे. पारनेर तालुक्यासह राज्यात पाझर तलावांचे वाढते जाळे हे मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेचे फलित, पवळे. चौकट पारनेर तालुक्यात कोरोनाच्या पहिल्या लाटेच्या अगोदर चालू केलेल्या आवाज दो जनआंदोलनाच्या माध्यमातून पाझर तलावांसह पुरातन जलस्रोतांना पुनर्जीवित करण्यासाठी शासनाकडे केलेल्या पाठपुराव्याला यश ठरणारी मुख्यमंत्री जलसंवर्धन योजना पाणीदार महाराष्ट्रासाठी नवसंजीवनी बनली असून गावागावातच नव्हे तर वाडी वस्तीवरील पुरातन जलस्रोतांना पुनर्जीवित करून महाराष्ट्र दुष्काळमुक्तीचा संकल्प करून बळीराजाच्या उज्ज्वल भविष्य निर्माणाचा आपल्या सर्वांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पाझर तलावांबरोबर पुरातन जलस्रोतांच्या दर्जेदार कामांसाठी जागरूक राहणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे, पवळे यांचे उद्गार. पारनेर तालुक्याची ओळख राज्याला नव्हे तर देशाला समाजहिताच्या विविध चळवळींच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. पारनेर आणि दुष्काळ हे समीकरण बदलून सुजलाम सुफलाम आदर्श पारनेर तालुका निर्माणचा ध्यास उराशी धरून पाझर तलावासोबतच पुरातन जलस्रोतांना पुनर्जीवित करण्यासाठी चालू केलेली चळवळ राज्याला दिशादर्शक ठरली असून पारनेर तालुक्यासह राज्याने दुष्काळाच्या मोठ्या झळा अनुभवल्या आहेत. आज सर्व स्तरावर सुजलाम सुफलाम दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी पुढाकार घेतला जात असून पारनेर तालुक्यातच नव्हे तर राज्यात सर्वत्र चाललेल्या कामांना दर्जेदार करून बळीराजाला सुवर्ण दिवस येण्यासाठी समाजाचे योगदान मोलाचे ठरणार असून उभ्या जगाचा पोशिंदा सक्षम बनविणे ही आपली नैतिक जबाबदारीच नव्हे तर ते आपले कर्तव्य आहे. दिवसेंदिवस भूगर्भातील पाण्याचा वाढता उपसा चिंतनाचा विषय असून त्याचबरोबर विशेष करून पठार भागातील शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात कमी पाण्यावरची पिके घेऊन जमिनीच्या भूजल पातळीचे संरक्षण करून पिण्याची योग्य समयसूचकता राखून बचत करून दुष्काळाचे आव्हान समोर उभे राहणार नाही याची काळजी घेणे ही काळाची गरज असून नागरिकांनी जलस्रोतांच्या निर्माणाबरोबरच भूजल पातळीच्या संरक्षणासाठी पुढाकार घेणे ही काळाची गरज आहे, असे सामाजिक कार्यकर्ते शरद पवळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. Vishwa 24 न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी न्यूज 24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी शरद पवळे. आज महाराष्ट्रामध्ये भरपूर अशा प्रमाणात पाऊस झाला. नदी, नाले, ओढे, बंधारे, विहिरी सर्व असं तुडुंब भरलेलं असताना पाण्याचा वाढता उपसा हा एक चिंताजनक विषय आहे. आज पठार भागामध्ये पाण्याचा वाढता उपसा यामुळे अनेक विहिरी कोरड्या पडलेला या मोठ्या पावसामध्ये सुद्धा दिसत आहेत. त्यामुळे मागील काळामध्ये आपण पाहिलेला दुष्काळ आणि त्याचं निवारण करण्यासाठी आवाज दो आंदोलनाच्या माध्यमातून पारनेर तालुक्यामध्ये मोठी चळवळ उभी करून पुरातन जलस्रोतांना पुनर्जीवित करा, राळेगण सिद्धीच्या पाझर तलाव बंधाऱ्यांप्रमाणे प्लॅस्टिक पेपर अस्तरीकरणाचा उपयोग गावोगावी व्हावा, त्यासाठी हिवरे बाजार या ठिकाणी मोठी सभा मीटिंग घेऊन या ठिकाणी जनजागृती करण्याचे काम करण्यात आले. आज मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेअंतर्गत गावोगावी चाललेले पाझर तलाव बंधारे यांची कामे आपल्या शेतकऱ्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याच्या आयुष्यात आनंद निर्माण व्हावा यासाठी आपण सर्वांनी पारदर्शकपणे करून घेणे गरजेचं आहे. त्याचबरोबर भूगर्भातील पाण्याची खालवत चाललेली पातळी याचं संरक्षण, रक्षण करणं, जतन करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जे आपण पिकं करत आहोत त्या पिकांना पाटाने पाणी देण्याचे टाळून आपलं पाणी, भूगर्भाचं पाणी संरक्षित करण्यासाठी प्रशासनाबरोबर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि हे संरक्षण जतन करण्यासाठी आपण सर्वजण पुढाकार घेऊयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.